आपल्याला इथे कृती पूर्ण करण्याचा प्रश्न दिलेला आहे. एक फासा टाकला असता वरच्या पृष्ठभागावर मूळ संख्या मिळण्याच्या घटनेची संभाव्यता काढण्यासाठी पुढील कृती पूर्ण करा. सर्वात अगोदर आपल्याला नमुना अवकाश शोधायचे आहेत. मग इथे नमुना अवकाश काय येतील, तर फास्याच्या पृष्ठभागावर जे ठिपके असतात ते एक ते सहा असतात, बरोबर. मग आपले जे नमुना अवकाश येतील ते देखील एक ते सहा येणार आहेत. तर इथे नमुना अवकाश लिहून घ्यायचं आहे एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. नमुना अवकाश एकूण सहा झाले, त्यामुळे नंबर ऑफ एस सहा. आता घटना ए काय दिलेली आहे बघा, वरच्या पृष्ठभागावर मूळ संख्या मिळणे. तर आता आपण जे नमुना अवकाश लिहिलेले आहेत त्यामध्ये मूळ संख्या कोणत्या आहेत, तर मूळ संख्या म्हणजे अशा संख्या ज्यांना त्याच संख्येने आणि एकने भाग जातो. तर इथे पहिली मूळ संख्या आहे दोन, त्यानंतर तीन आहे आणि त्यानंतर पाच आहे. ह्या तीन मूळ संख्या इथे आपल्याला मिळाल्या, तर त्या इथे लिहून घ्यायच्या आहेत दोन, तीन आणि पाच. तर ह्या एकूण तीन मूळ संख्या आहेत, तर नंबर ऑफ ए बरोबर तीन. आता याची संभाव्यता काढण्यासाठी आपण संभाव्यतेचं सूत्र लिहून घ्यायचं आहे. प्रोबॅबिलिटी ऑफ ए बरोबर नंबर ऑफ ए छेद नंबर ऑफ एस हे सूत्र झालं. आता दिलेल्या ज्या किमती आहेत त्या या सूत्रामध्ये भरायच्या आहेत. तर प्रोबॅबिलिटी ऑफ ए जसंच्या तसं आलं, नंबर ऑफ एची किंमत आहे तीन, ती इथे लिहिलेली आहे, आणि नंबर ऑफ एसची किंमत आहे सहा, ते देखील इथे लिहिलेलं आहे, म्हणून हे तीन छेद सहा आलं. आता तीन आणि सहा या दोघांनाही तीनने भाग जातोय, तीन एके तीन आणि तीन दुणे सहा. तर इथे संभाव्यता काय मिळाली आपल्याला, एक छेद दोन. तर बघा अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत देखील शेअर करा. इयत्ता दहावीच्या इतर लिंकसाठी तुम्ही माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता दहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.